महाराष्ट्र उजळण्या आला, सूर्य आसमंतात, समरी लाभली त्याला लाख दिव्यांची साथ. हो, महाराष्ट्र उजळण्या आला, समरी लाभली त्याला लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा. एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना. समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना. हृदयांच्या त्या सम्राटाने बाळ कडू पाजले, गावोगावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले. हो, हृदयांच्या त्या सम्राटाने बाळ कडू पाजले, गावोगावी नाव फक्त शिवसेनेचे गाजले.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका कधीही जाहीर होतील, त्यानुसार सर्वच पक्ष कामाला लागलेत. मात्र शिंदेंच्या शिवसेनेचे जिल्हाप्रमुख किशोर पाटकर हे पक्षाला बळकटी देण्याचा प्रयत्न करत असून मनपा निवडणुकीत नवी मुंबई पालिकेवर भगवा कसा फडकेल यासाठी मेहनत करताना दिसून येत आहेत. पाटकर यांनी नवी मुंबईतील महाविकास आघाडीच्या तब्बल 15 नगरसेवकांना शिवसैनिक बनवलंय. उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत वाशीतील विष्णुदास भावे नाट्यगृहात या 15 नगरसेवकांचा तसेच महाविकास आघाडीतील इतर पदाधिकाऱ्यांच्या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करून घेतला आहे. तसेच येत्या काही दिवसात शिवसेनेत आणखी पक्षप्रवेश होणार आहेत. त्यामुळे नवी मुंबई महानगरपालिकेवर भगवा फडकवण्यासाठी किशोर पाटकर हे किंग मेकर ठरणार एवढं मात्र नक्कीच.
मी शिंदे साहेबांना सांगू इच्छितो, आज प्युअर शिवसेना नगरसेवक 50 क्रॉस झालेले आहेत नवी मुंबईमध्ये. अजून बरेचसे नगरसेवक यायचे होते, पण शिंदे साहेब गावी असल्यामुळे त्यांची शिंदे साहेबांवर भेट झाली नाही. साहेब, अर्धी लोक तिकडनं परत आले तुमच्याकडे येऊन. आज त्या सर्वांना प्रवेश करायचा, पण तिची एकच अट असते, आम्हाला पहिले एकदा शिंदे साहेबांना भेटायचं आहे. तर मला वाटतं आम्ही अक्षय तृतीयाला परत प्रवेशाचा कार्यक्रम तुमच्या इथे ठाण्यात कुठेतरी ठेवू, कारण ती लोकं पण वाट बघत होती तुमची. आणि शिंदे साहेब, तुमच्या आदेशाप्रमाणे आम्ही काम करणार आहोत. युती झाली, तुमची इच्छा असेल तर युतीमध्ये करू, नाहीतर एकटी शिवसेना पण आम्ही एकटे लढायला तयार आहोत. आम्हाला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न होतं नवी मुंबई पालिकेवर भगवा फडकला पाहिजे. आनंद दिघे साहेबांचं स्वप्न होतं आणि शिंदे साहेब आज ते पूर्ण करताना दिसतात आहेत. साहेब, आज ही जी एवढी मंडळी जमलेली आहेत त्या सर्वांना तुमच्याकडून फार अपेक्षा आहेत. त्या सर्वांना तुमचं मार्गदर्शन ऐकायचं आहे. पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो.
आणि आज एक समाधान आहे की आज 15 नगरसेवक जे सिटिंग आहेत ते 15 नगरसेवक आज शिवसेनेमध्ये दाखल झाले. आता नव्या मुंबईमध्ये सगळ्यात जास्त नगरसेवक ही शिवसेनेचे आहेत.